श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री, अतिशय खास असा दिवस आहे आणि यावर्षी 300 वर्षानंतर महाशिवरात्रीला एक त्रिकोण योग हा तयार होत आहे. त्यामुळे या दुर्मिळ योगावरती आपल्याला जास्तीत जास्त शिवांची पूजा करायची आहे. जे काही आपल्याला उपाय जमतील तर ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत. तसेच शिवांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच उद्या सकाळीच आपल्याला एका झाडाचे पान, फूल आणि फळ तर हे सुद्धा घेऊन यायचे आहे आणि त्याचे पुन्हा काय करायचे आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून 4 थेंब गंगाजल हे टाकायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व देवांची पूजा करायची आहे. फक्त आपल्याला शिवलिंगाची पूजा ही नंतर करायची आहे. शिवलिंग तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि अगोदर सर्व देवांची पूजा करायची आहे. तुमचं स्नान झाल्यानंतर देवपूजेला सुरुवात करण्या अगोदरच तुम्हाला हे पान, फूल आणि फळ घरी घेऊन यायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर हे झाड असेल, म्हणजे धोत्र्याचे जर झाड असेल तर आपल्याला धोत्र्याचे एक पान, एक फूल आणि एक फळ हे घरी आणायचे आहे. किंवा तुम्ही मार्केटमधून ज्या ठिकाणी देवांची फुले वगैरे आणता तर त्या ठिकाणी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याची फुले, फळे ही अवायलेबल होत असतात, तर तेथून सुद्धा तुम्ही ती आणू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर शिवलिंगाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. सेपरेट पाटावरती ही पूजा करा किंवा देवघरात जागा असेल तर तिथेच तुम्ही ही पूजा करू शकता. शिवलिंगाला आपल्याला जलाभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक घालायचा आहे, पंचामृताचा सुद्धा अभिषेक घालायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हे जे शिवलिंग आहे तर ते एका पाटावरती किंवा देवघरात जागा असेल तेथे ठेवायचे आहे. अभिषेक घालताना लक्षात घ्या की महिलांनी या शिवलिंगाला चोळू नये, तर फक्त आपल्याला वरून धार जी आहे तर ती सोडायची आहे, कारण शिवलिंगाला महिलांनी चोळणे तर हे वर्ज्य सांगितलेले आहे. यानंतर या शिवलिंगाला आपल्याला भस्म किंवा चंदन अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. जास्तीत जास्त बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता किंवा किमान एक जरी बेलपत्र अर्पण केले तरीसुद्धा महादेव जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. हे बेलपत्र अर्पण करताना ते पालते अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जे धोत्र्याचे पान, फूल आणि फळ आणलेले आहे तर यातील पान आणि फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. फळ जे आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये बाजूला ठेवायचं आहे, कारण त्याचं पुढे काय करायचं तर हे मी सांगणार आहे. यानंतर आपल्याला पांढरी फुले जरी तुमच्याकडे असतील, मोगऱ्याची फुले असतील, मोगरा जो आहे तर तो माता पार्वतीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही मोगऱ्याची फुले आठवणीने या शिवलिंगावरती अर्पण करू शकता. त्यासोबतच तुम्ही जास्वंदीची फुलेसुद्धा अर्पण करू शकता. रुईचे फूलसुद्धा शिवलिंगावरती आपण अर्पण करू शकतो. पांढऱ्या चमेलीची, तुम्हाला जी फुले अवेलेबल होतील तर ती फुले तुम्ही अर्पण करू शकता. तसेच आघाडासुद्धा अर्पण करू शकता. तर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करून शिवांची पूजा करायची आहे. नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा फळांचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही उपवास करत असाल, करत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येकजण शिवरात्रीचा उपवास करत असतात, परंतु काही कारणाने एखाद्या व्यक्तीला हा उपवास करणे जमत नसले तरीसुद्धा हा जो उपाय आहे किंवा कोणताही उपाय शिवरात्रीचा जो आहे महाशिवरात्रीचा, तर तो उपाय ती व्यक्ती करू शकतात. आता आपण शिवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे धोत्र्याचे फळ आहे तर ते एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि या आपल्याला फळाला सुद्धा पाण्याचा पंचामृताचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दुसरी एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये हे फळ ठेवायचे आहे आणि या फळाला आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे चंदन. चंदन लावून झाल्यानंतर हे फळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फळ जे आहे तर ते काटेरी जरी फळ असलं, आपल्याला माहीत आहे की काटेरी वस्तू आपण पूजेमध्ये वापरत नाही, काटेरी झाडे आपण आपल्या घरात किंवा दाराबाहेर सुद्धा लावत नाही, परंतु धोत्र्याचे फळ हे असे एकमेव आहे की जे काटेरी असले तरीसुद्धा शिवांच्या पूजेमध्ये याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हे फळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर दिवसभर तिथेच राहू द्यायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, तर शिवांची पूजा ही आपण प्रदोष काळात करत असतो आणि प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास. तर या वेळेत तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा हे फळ जे आहे तर ते उचलायचे आहे. आपल्याला स्मरण करायचं आहे महादेवांचं मनामध्ये आणि हे फळ उचलून आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आसपासच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती तुम्ही बरोबर पाणी घेऊन जा, पंचामृत घेऊन जा, या गोष्टींचा अभिषेक वगैरे करायचा आहे आणि त्यानंतर हे जे फळ आहे तर तेथे हे फळ शिवलिंगावरती ठेवायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपली जी अडचण आहे, जी समस्या आहे तर ती शिवांना सांगायची आहे आणि यानंतर प्रार्थनासुद्धा शिवांना करायची आहे की या समस्येतून आम्हाला लवकरात लवकर बाहेर काढा. तर अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी असा हा उपाय आहे.
त्यासोबतच तुम्हाला तिथेच बसून म्हणजे शिवमंदिरामध्ये बसूनच 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळेला जप सुद्धा करायचा आहे. त्यानंतर इतरांनी सुद्धा वाहिलेल्या काही वस्तू या तेथे शिवलिंगावरती असतात, तर त्यापैकी तुम्ही 5 तांदूळ आणि 1 धोत्र्याचं फळ हे गुपचूप कोणीही पाहणार नाही अशा पद्धतीने उचलून घरी आणायचं आहे. आता याचं घरी आणल्यानंतर काय करायचं, तर हे जे तांदूळ आहेत तर ते दुसऱ्या दिवशी आपण उपवास जेव्हा सोडणार आहोत त्यावेळेला जो भात करतो, दही भात खाऊन आपण उपवास जे सोडत असतो तर त्या भातामध्ये हे तांदूळ टाकायचे आहेत, जेणेकरून शिवांचा आशीर्वाद घरातील प्रत्येकाला मिळेल, घरातील प्रत्येक व्यक्ती तो भात खाईल. आणि आपण जे फळ आणलेलं आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा, तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल त्या ठिकाणी ठेवा किंवा तुम्ही शेती करत असाल तर शेतीमध्ये सुद्धा एका बाजूला तुम्ही हे जमिनीमध्ये पुरू शकता. आणि हे जे फळ आहे आपण जेव्हा शिवलिंगावरून आणणार आहोत, मंदिरातून आणणार आहोत, तर मंदिरामधलं जे वातावरण आहे तर ते जास्त सकारात्मक असतं आपल्या घरातल्या देवघरापेक्षा. शिवलिंगावरती ज्या काही वस्तू अर्पण केल्या गेलेल्या असतात तर त्या सर्व वस्तू ह्या सिद्ध झालेल्या असतात. त्यासोबतच त्या सर्व वस्तूंमध्ये शिवतत्व हे सुद्धा उतरलेले असते. आणि म्हणूनच शिवमंदिरातून येताना तुम्ही इतरांनी अर्पण केलेलं, तुम्ही अर्पण केलेलं नाही, इतरांनी अर्पण केलेलं एक धोत्र्याचं फळ आणि 5 तांदूळ आणायचे आहेत. तांदळाचं काय करायचं सांगितलेलं आहे, फळ आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, वर्षभर तुम्ही ठेवू शकता. पुढच्या वर्षी महाशिवरात्रीला हाच उपाय करण्या अगोदर जुनं फळ जे आहे तर ते विसर्जित करायचं आणि पुन्हा आपण नवीन हा उपाय करू शकतो. तर अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे.